श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. जसा आरसा मळाने अस्वच्छ होतो तसंच मन वाईट कर्माने मलिन होते. समर्थ म्हणाले, आरसा हा मळाने अस्वच्छ होतो. जसं आपण आरशामध्ये पाहत असतो तसं आपल्याला आपल्या स्वतःचं प्रतिबिंब पाहायला मिळत असतं, परंतु त्याच आरशाला आपण बघा बोटं लावत असतो, तीच बोटं त्या आरशावर उतरलेली असतात, पुन्हा ती धूळ पाहायला मिळत असते. मग आपला प्रतिबिंब आपल्याला काय दर्शवतो की आपल्या चेहऱ्यावर धूळ लागलेली आहे. मग आपण काय करतो बघा, असते कुठे तर आरशावर, परंतु आपण आपल्या स्वतःच्या चेहऱ्यावर काय करतो, पूर्णपणे फडका फिरवतो. परंतु जर विचार जर केला, अस्वच्छ मन ज्याप्रमाणे वाईट कर्म आपल्या हातूनच घडत असतात आणि वाईट कर्म ज्यावेळी आपल्या हातून घडत असतात त्यावेळी संपूर्णपणे आपले शरीर मलिन होत असतं. कारण भाग कसा दिलेला आहे, आरसा ज्याप्रमाणे आपण आरशामध्ये पाहत असतो त्यामध्ये आपल्याला स्वतः स्वतःचं रूप आपल्याला पाहायला मिळत असतं की आपण कसे आहोत, आपण कोणाला फसवलेलं आहे, बरोबर की नाही. परंतु मन अयोग्य कर्माने मलिन होतं. मनाला सांगावं लागत नाही. मन पूर्णपणे पाहायला जर गेलो तर पाच ज्ञानेंद्रिय आणि पाच कर्मेंद्रिये चालवणारा तो आहे, कारण मन हा इंद्रियाचा राजा आहे. परंतु अयोग्य कर्म आपल्या हातून जर घडली तर शेवटी बघा त्रास कोणाला आहे, आपल्या देहालाच त्रास आहे. मग आता आपण आरशावर फडका फिरवला की आरसा सुंदर दिसतो आणि त्या सुंदर आरशावर आपलं स्वतःचा चेहरा जर पाहायला गेलो तर आपला सुद्धा चेहरा उत्तमाचा दिसेल. परंतु चेहरा नुसता फ्रेश असून किंवा स्वच्छ असून उपयोगाचा नाहीये, तर त्याला आपली कर्मसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आपण जर आपल्या हातून वाईट कर्म करत असू, घाणेरडी कर्म करत असू, कोणाला फसवत असू, तर कितीही जरी फडके फिरवले तरी सुद्धा आपला चेहरा लपविता येणार नाही. भाग का दिलेला आहे, बरोबर की नाही?
आपल्या हातून ज्यावेळी अयोग्य कर्म म्हणजेच काय वाईट कर्म घडत असतात त्यावेळी आपल्याला माहीत असतं की आपण लोकांना फसवलेलं आहे, किंवा प्रत्यक्ष जर पाहायला गेलो आपलं कपडे बघा अस्वच्छ दिसत असतात, मळलेले दिसत असतात, परंतु जरी आपण प्रयत्न केले तरीसुद्धा ज्याप्रमाणे मन हा गुंतलेला असतो, काय समर्थांनी भाग दिलेला आहे, ज्यावेळी मन एखाद्या कार्यामध्ये गुंतलेला असतो त्यावेळी तो मन बाजूला सारायचा आहे, त्या मनाला बाजूला सारायचा आहे. आपल्या हातून वाईट कर्म का घडतात विचार करा, कारण सतत आपण त्या कार्याचा किंवा सतत त्या आपण गोष्टींचा विचार करत असतो. जर आपण चांगले विचार आपल्या डोक्यामध्ये आणले तर आपल्या हातून चांगले कर्म घडल्याशिवाय राहणार नाही. पण सतत आपण घाणेरडे विचार आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये आणत असू तर कितीही जरी आपला देह वरून चकाबका असला, पांढरा कपडे, पांढरे शर्ट पॅन्ट परिधान केलेले असले, परंतु आतमध्ये जर पाहायला गेलो तर बघा प्रत्यक्षात जर आपण विचार करतो ना की पांढरे शुभ्र कपडे जर परिधान केले तर लोक आपल्याकडे पाहतील, परंतु कोणत्या नजरेने? जर तुझ्या हातून वाईट कर्म घडत असेल तर त्या पांढरे कपडे शुभ्र पांढरे कपडे असलेल्या कपड्यांचा उपयोग काय? बरोबर की नाही? आपण एखाद्या ठिकाणी बाहेर जायचं असेल तर आपण किती तयारी करत असतो, किती वेळा त्या आरशासमोर जात असतो, बरोबर की नाही? पहावे आपणासी आपण, परंतु आपला देह हा वाईट कर्मामध्ये येता कामा नये. कुठलंही कार्य असू दे, ते कार्य समजून घेतलं पाहिजे, त्याचं महत्त्व काय हे जाणून घेतलं पाहिजे, तरच आपला देह अस्वच्छ राहणार नाही. नाहीतर आपण जर विचार केला, आपल्या डोक्यामध्ये का विचार येतात, बरोबर की नाही? आपण सतत त्या गोष्टींचा विचार करतो म्हणून.
परंतु प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर अयोग्य कर्म जशी आपल्या हातून घडत असतात हीच सवय आपल्याला लागून बघा प्रत्यक्षपणे लागू होते आणि नंतर त्या गोष्टींचा आपण विचार करतो की ही गोष्ट माझ्याकडून का घडली, असं व्हायला नको हवं होतं. परंतु जी गोष्ट घडून गेली आहे त्या गोष्टीचा आता विचार करण्यापेक्षा त्या गोष्टीला प्रत्यक्षपणे आता विसरून जायला हवं. जसं आपण बघा पावडर लावून संपूर्णपणे चेहऱ्याला मेकअप करून बाहेर पडतो. आता आपल्याला माहीत आहे पावसाळ्याचे दिवस आहेत किंवा उन्हाळ्याचे दिवस आहेत. आता उन्हाळ्यामध्ये जर आपण जरासं चाललो तरी घाम येतो आणि त्या घामामुळे संपूर्ण आपला मेकअप खराब होतो. पावसाळ्यामध्ये जरी आपण गेलो तरी पावसाचं पाणी बघा ज्यावेळी आपल्या चेहऱ्यावर पडतं तेव्हा सर्व मेकअप निघून जातो. पण जो प्रत्यक्षपणे भगवंताने जो आपल्याला चेहरा प्राप्त करून दिलेला आहे ना, बघा किती सुंदर तऱ्हेने आपल्याला प्राप्त करून दिलेला आहे. ज्याच्या वंशी जावे तेव्हा त्यालाच कळेल. आपण कितीही जरी वरून परफेक्ट जरी असलो तरी अंतरीच्या जो प्रत्यक्षपणे अंतरीचा अंतरात्मा आहे तो आतमध्ये आहे ना, आपल्या हृदयामध्ये, हृदयामध्ये वास्तव्याला आहे. मग जर प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर आपल्या हातून का वाईट कर्म घडावी, का अयोग्य कर्माने आपला देह त्या मार्गाला जावा. जर आपल्या हातून वाईट कर्म घडतायत तर तिथे आपण सावध असलं पाहिजे. त्या गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे की आज माझ्या हातून ही गोष्ट वाईट घडलेली आहे, या गोष्टींचा पुन्हा आपल्या हातून उपयोग होणार नाही किंवा वापर होणार नाही किंवा हा देह त्या मार्गाला जाणार नाही, असं विचार करणं गरजेचं आहे ना. परंतु फक्त आपण एवढंच विचार करतो, एकदा गोष्ट झाली परत त्या गोष्टीवर विचार करत बसतो, मग ती गोष्ट सातत्याने आपल्या डोक्यामध्ये येत असते. त्या गोष्टीचा प्रत्यक्षपणे आपण विचार करणं सोडून द्यायला हवं. आता विचार करा, आपण एखाद्या वेळी बघा ज्यावेळी केस विंचरायला जातो, ज्यावेळी फणी किंवा ब्रश बघा आपल्या हातात असतो, कंगवा, त्यावेळी फटाफट आपण काय करतो, केस विंचरतो आणि निघून जातो. एकदा काम झालं की ती कंगवा, फणी, ब्रश आणि आरसा कुठे आहे ते सुद्धा आपल्याला नंतर आल्यावर सापडत नाही. आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी आपण तीच गोष्ट पाहायला जातो तेव्हा आपल्याला ती गोष्ट सापडत नाही, कारण मन चंचल आहे. आपण बोलतो, अरे काल तर मी इथं ठेवलं होतं, परंतु तू तिथे होतास, ती गोष्ट कुठे तू ठेवलीस ते तुझं तुला माहीत आहे. मग आपलं मन हे शांत असलं पाहिजे. कुठल्याही ठिकाणी ज्यावेळी आपण जातो त्यावेळी मन करून एकाग्रू, ऐका श्रोते सकळीक हो, ऐकलं पाहिजे, ऐकण्याची भूमिका असली पाहिजे आणि प्रत्यक्षात त्या कार्यामध्ये सावध असणं गरजेचं आहे, तरच ती गोष्ट उत्तम प्रकारे होईल. आणि मन जर वाईट कर्माने जात असेल तर प्रत्यक्ष त्या मनाला सावध असणं गरजेचं आहे. मनाला सावध करता आलं पाहिजे. म्हणून जसा आरसा हा मळाने अस्वच्छ होतो तसं मन वाईट कर्माने किंवा अयोग्य कर्माने मलिन होत असते. जय जय रघुवीर समर्थ.